कोतवाल कर्मचाऱ्यांना चतुर्थ श्रेणी दर्जा मिळावा यासाठी साक्रीचे तहसीलदार यांना निवेदन. दिनांक 19/11/2018 पासून महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळण्याकरिता बेमुदत काम बंद आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असून 51 दिवस आंदोलन नंतर मुख्यमंत्री व महसूल मंत्री यांनी तुटपुंजे पगार वाढ करून कोतवालांची दिशाभूल केली आहे. सदर पगार वाढ आम्हाला मान्य नाही म्हणून काम बंद आंदोलन मागे घेणार नसून या निर्णयाचा जाहीर निषेध करत आहोत. तसेच जोपर्यंत कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहील याची नोंद शासनाने घ्यावी व कोतवाल संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची शिष्टमंडळाची बैठक लवकरात लवकर घेण्यात यावी. या संदर्भाचे निवेदन साक्री तालुका कोतवाल संघटनेच्या वतीने तहसीलदार श्री संदीप भोसले यांना देण्यात आले. निवेदन देण्यासाठी कोतवाल संघटनेचे साक्री तालुका अध्यक्ष श्री डोंगर माळी, सचिव साहेबराव वाघ, उत्तम मोरे, आनंदा पिंपळे, गोकुळ ठाकूर, वसंत भील, मनोहर भील, वसंत बोरसे, प्रवीण मोहिते, कुंदन बैसाने, दीपक सोनवणे असे बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, आमची मागणी हक्काची, आमची मागणी हक्काची.
Prakash Wagh, Swabhimani news channel, Sakri.
चतुर्थ श्रेणी मिळाली 19/11/2018 पासून तर आज तागायत या कोतवाल बांधवांची फसवणूक केली गेली आहे आणि शासनाने जो निर्णय दिला गेला 8/1/2019 रोजी हा पूर्ण कोतवाल बांधवांच्या उलट दिशेने दिला गेला, म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील कोतवाल बांधव त्यांचा संपूर्णपणे निषेध नोंदवत असून हा जो मानधनवाढीचा प्रसिद्धीपत्रक शासनाने काढला हा संपूर्ण महाराष्ट्रातील कोतवाल बांधवांना मान्य नसून याचा संपूर्ण कोतवाल संघटना निषेध नोंदवत आहेत. आणि या कोतवाल बांधवांसोबत आम्हाला साक्री तालुक्यातील संपूर्ण पटवारी संघटना, जी तलाठी संघटना आहे, त्या तलाठी संघटनेचा देखील आम्हाला पाठिंबा आहे आणि त्यांनी आमच्या बाजूने आज कामबंद आंदोलनामध्ये काळ्या फिती लावून त्यांनी काम सुरू केलं आहे.